पारदर्शक आणि परंपरेचं पारंपरिक मैदान आज या ठिकाणी संपन्न होणार. सोडा. ए बाबा, सुटला सुटला या मैदानाचा सेमी फायनल 5 सुटला आणि 5 मध्ये सुंदर अशी लढत चालू आहे. कोण होते चौथा बैलगाडी मालक फायनलला पात्र. सुंदर अशा गाड्या, सुंदर अशा गाड्यामध्ये सुंदर अशी लढत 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 झाली. हो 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 हो. विशेषतः ड्रायव्हर लोक जे उभं राहतायत, डोक्याचा फड्या काढतायत, टाकतायत, नक्की काय दाखवताय मला काही लक्षात येत नाही. द्या.
सेमीफायनल 5चा निकाल. सेमीफायनल 5चा निकाल आहे. तास क्रमांक 6.